येणारे गणपती उत्सव निमित्ताने आज आम्ही अ, झोन वन कार्यालयात अ, सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या परिसरात सर्व मानाची गणपती, प्रतिष्ठित गणपती आणि इतर सर्व मंडळ जे या परिसरात येते, तसेच त्यांचे अ, मिरवणूकचे मार्ग याबद्दल पूर्ण बंदोबस्ताची आढावा घेण्यात आली. आता आम्ही अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेतले. आता सर्व प्रतिष्ठित आणि मानाची गणपती आणि प्रोसेशन रूट्स आम्ही पायी फिरून ते आमचे सर्व अधिकारी सोबत फिरणार फिरून बघणार आहे, ज्यांच्याकडून ज्यांच्याकडून बंदोबस्ताची योग्य नियोजन चांगल्या पद्धतीने अ, गणेश भक्तांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही, प- गणेश मंडळाचे पदाधिकारी सोबत चांगली समन्वय राहून ही सर्व दा- अ, अकरा दिवसाची पूर्ण हे अ, जे सोहळा आहे चांगल्या रीतीने साजरा करता येईल यासाठी पोलीस दल प्रयत्नशील आहे.
काय नवीन रूल रूल रेग्युलेशन देणार आहात गणपती मंडळांना किंवा काय नवीन काही सूचना?
दही हंड्यात काही लेझर बीमचे काही गुन्हे?
लेझर बीमचे काही प्रकरण काल दिसून आले, त्याचे विरुद्ध कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे आणि गणपती काळात कोणताही अशा प्रकारचे अ, लेझर लाईट्सचे वापर होणार नाही यासाठी पोलीस दल प्रयत्नशील आहे.
डीजे किंवा ढोल पथका संदर्भात काय निर्णय घेणार आहात?
डीजे आणि ढोल पथक बद्दल जे पारंपरिक रीत्याने जे नियमानुसार चालते त्याबद्दल ऑलरेडी गणेश भक्तांची मंडळांसोबत चर्चा झालेली आहे. कोणत्याही प्रकारची अडचण कोणालाही येणार नाही यासाठी आम्ही सुसज्ज आहोत.
नाही, मिरवणूक वेळेत व्हावी, कारण काय होतं, अनेक संख्या वाढवतात ढोल पथकांची, विनाकारण शो ऑफ होतो.
सर्व सर्व बारीक सारीक गोष्टीबद्दल विस्तृत चर्चा झालेली आहे. या परिसराचे डीसीपी श्री संदीप गिल साहेब, ॲडिशनल सीपी प्रवीण पाटील यांचे मार्गदर्शनाखाली ही सगळी जे जुने काळात जे जे अडीअडचणी किंवा मुद्दे उपस्थित झालेली आहेत त्याचे निराकरण करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत.
सर, अनेक सीसीटीव्ही बंद आहेत असं समोर आले, जवळपास एक
सीसीटीव्हीज सीसीटीव्हीज जे अ, अ, आमचे सीपी ऑफिसचे सीसीटीव्हीज आहे ते सगळे दुरुस्त करण्यात आलेली आहे. या परिसरात आणखी तीनशे ते चारशे सीसीटीव्हीज लावण्यात येणार आहे, ज्याची कमांड सेंटर इथे फरासखाना पोलीस स्टेशनला राहणार आहे. त्याची फीड सीपी ऑफिसला पण राहणार आहे. सर्व टेक्नॉलॉजीचे वापर अ, करून कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही यासाठी आम्ही तयारीत आहे.
सर, बदलापूरच्या घटनेनंतर आपण पुण्यात सुद्धा काही शाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापक यांची काही मीटिंग घेतलेली आहे का?
बरोबर आहे. काल आम्ही अ, अ, सकाळी अकरा वाजता सर्व शहराचे सर्व शाळाचे प्राध्यापक आणि मॅनेजमेंटला बोलवलेले आहे. त्यांच्याशी चर्चा करून आमची त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे ते आम्ही त्यांना अ, सांगणार आहे. त्यांची काय आमच्याकडून अपेक्षा आहे ते आम्ही जाणून घेणार आहे. आणि एकंदरीत शहरामध्ये शाळामध्ये आणि शाळाला येताना जाताना कोणत्याही मुलाला, स्टुडंट्सला, मुलींना त्रास होणार नाही, अडचण येणार नाही आणि त्यांची सुरक्षावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही यासाठी आम्ही पूर्ण नवीन रूपरेखा तयार करू.
गणेशोत्सव काळात या या प्रकारच्या घटना.
घडू नये मुलींसाठी, त्याच्यासाठी काय खबरदारी घेतली जाणार?
बरोबर आहे. जशा जशा मी सांगितले, भरपूर कदम आम्ही घेत आहे. उद्याची हे मीटिंग त्याच्यापैकी एक कदम आहे. पोलीस दीदी कार्यक्रम अत्यंत मोठ्या प्रमाणात आम्ही पुढच्या काळात राबवणार आहे. काल पोलीस दीदी जे नेमणूक करण्यात आलेली आहे त्यांना आम्ही पण पोलीस स्टेशनला बोलवलेले आहे, ते प्रोग्रामला बोलवलेले आहे आणि सगळे समन्वयाने आम्ही चांगला हे करू.
सर, वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न आहे अजूनही, कारण गणेशोत्सव काळात मोठ्या.
काही रस्त्याचे बारिशमुळे, रस्त्याचे खड्ड्यामुळे आणि इतर गोष्टीमुळे लोक मोठ्या प्रमाणात मार्केटिंग करायसाठी बाहेर पडत आहे, म्हणून थोडी कोंडी आहे. त्याच्याबद्दल पण आज विस्तृत चर्चा झालेली आहे. पुढच्या काळात आपल्याला नक्कीच स्मूथ स्मूथ ट्रॅफिक दिसेल.
सर, काल जी घटना घडली, काल काल जी घटना घडली मुठा नदीमध्ये एक शव त्याच्या संदर्भात काय नेमकं
अर्धधड पुढचे काय?
त्याच्या संदर्भात आतापर्यंत बॉडी आयडेंटिफाय होऊ शकलेली नाही, परंतु जे काही प्रोफेशनल दृष्टिकोनातून करणे शक्य आहे ते आम्ही करत आहे. पूर्ण नदीचे परिसराचे ड्रोननी आम्ही इमेजिंग करत आहे, जेणेकरून कुठे कुठे आणखी बॉडी पार्ट सापडतील का किंवा कोणकोणते ठिकाणी हे बॉडीचे डम्पिंग होण्याची शक्यता आहे, त्या परिसराची सीसीटीव्ही बघणे, पूर्ण नदीचे मध्ये प्रोफेशनल तैराक्स पाठवून बॉडीचे इतर पार्ट शोधण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. लवकरात लवकर त्याचे डिटेक्ट करण्याची प्रयत्न करू.